ढोलताशांच्या गजरात वाजत गाजत सर्वत्र बुद्धीचा देवता असलेल्या गणरायाचं आगमन झाल्यानंतर सहा दिवस मनोभावे पूजा अर्चा करून गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात काल साश्रुनयनांनी भावपूर्ण वातावरणात ठाणे पोलीस आयुक्तालयातील चौतीस हजार गणरायांसह पंधरा हजार गौरी मातांना निरोप देण्यात आला. यावेळी ठिकठिकाणी विविध सामाजिक संघटनांच्या आणि काही राजकीय मंडळींकडून गणरायांवर पुष्पवृष्टीही करण्यात आली. श्रावण महिना संपताच लाडक्या गणरायाच्या आगमनाचे वेध लागतात. मोठ्या उत्साहात आनंदमय वातावरणात ढोलताशांच्या गजरात सत्तावीस ऑगस्ट रोजी लाडक्या गणरायाचं आगमन झालं, तर रविवारी गौरी मातेचं घरोघरी आगमन झालं. माहेरवाशीण असलेल्या गौराईचं सोमवारी पूजन झाल्यानंतर काल गणपतींसह गौराईलाही साश्रुनयनांनी निरोप देण्यात आला. ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, अंबरनाथ, बदलापूर तसंच ग्रामीण भागातील रस्त्यांवर काल सायंकाळपासूनच बँजो, ढोल आणि ताशांच्या गजरात गुलाल उधळत मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. ठाणे पूर्व कोपरीतील कोळीवाडा येथून गणपती विसर्जन घाटाकडे जाणाऱ्या रस्त्यावरून भाविकांनी गर्दी केली. गौराईचे नटलेले विलोभनीय रूप आपल्या डोळ्यात सामावून घेण्यासाठी महिला वर्गानेही गर्दी केली होती. तर अष्टविनायक चौक येथे राजकीय आणि सामाजिक संघटनांच्या माध्यमातून पुष्पवृष्टी करण्यात येत होती. काल ठाणे पोलीस आयुक्तालयातील त्रेपन्न हजार पाचशे अठ्ठावीस गणपती आणि गौरी मातांचं विसर्जन करण्यात आलं. यामध्ये एकशे त्र्याहत्तर सार्वजनिक तर चौतीस हजार दोनशे चौऱ्याण्णव घरगुती गणपती बाप्पांचा तसंच पंधरा हजार तीनशे सत्तावीस गौरी मातांना निरोप देण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. ठाणे शहरात गणेश मूर्तींच्या विसर्जनामुळे तलावांचे होणारं प्रदूषण रोखण्यासाठी महापालिकेच्या वतीनं मासुंदा तलाव, खारेगाव तलाव, न्यू शिवाजीनगर, ऋतू पार्क, खिडकाळी तलाव, दातिवली तलाव, वागळे इस्टेट परिसरातील रायलादेवी तलाव नंबर एक, रायलादेवी तलाव नंबर दोन, उपवन येथील पालाईदेवी मंदिर, आंबेघोसाळे तलाव, निळकंठ सोड उपवन तलाव, बाळकुम रेवाळे आणि कावेसर या ठिकाणी कृत्रिम तलाव निर्माण करण्यात आले आहेत. तसंच वाहत्या पाण्यात विसर्जन व्हावं या दृष्टिकोनातून महापालिकेच्या वतीनं पारसिक रेतीबंदर, कोलशेत, कोपरी, कळवा पूल, कळवा ठाणे, बाळकुम घाट आणि दिवा घाट एकूण सात विसर्जन घाटही तयार करण्यात आले आहेत.